तर मित्रांनो, आज आपण चाललोय आठशे पंचावन्न घेऊन काढवा काढायला. सगळ्यात पहिल्यांदा एक पट्टी जोडून घेऊ. बघा, आठशे पंचावन्न आहे. आणि हे जी नवीन सिस्टम आली, ही लिफ्ट जी आहे ना, ही लिफ्ट ही हातांवर उचलायची बघा तुम्ही. हा हो, तेव्हा हातानं लिफ्ट उचलायची, काय अडचण येत नाही. हो, हे बघा, ही हे बजाज झोपले आता. आणि आता ही लिफ्ट लावून घेऊन चाललोय आपण आठशे पंचावन्न. हे बघा तुम्ही आठशे पंचावन्न. आणि ही बघा किती काम आहे घेऊन जाऊन द्या. आता जायचं आठशे पंचावन्न घेऊन. तेव्हा आठशे पंचावन्न आठशे पंचावन्न नाप करते. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता आठशे पंचावन्नची माहिती देणार आहे, ती तुम्ही नीट समजून घ्या. की सगळं मला बी माहीत नाही, काय काय वस्तू नवीनच आहे आणखीन ट्रॅक्टर राहिलं तर तुम्ही सांगा, आता सांगतो तुम्हाला. ही बघा, ही नवीन नांगरासाठी सिस्टम आली, नांगर पलटी मारण्यासाठी नवीन सिस्टम आहे. आणि पट्टी तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ही बघा आता खालचा गिअर बॉक्स, ही चार गिअर, एक रिवर्स, लो, हाय आणि बाकी काय नाही ह्यात विषय. आणि ही बघा आपलं रोटरचा आहे. आणि ही पीटीओचा क्लच आहे. चालू ट्रॅक्टरमध्ये पीटीओ थांबवण्यासाठी ती नवीन प्रकारचा क्लच आलाय आणि ही चालू ट्रॅक्टरमध्ये पीटीओ थांबवू शकतो आपण. ही तर तुम्हाला माहितीच आहे मागची पट्टी, ही कंपनीने लय भारी सोपं केलं, एकट्याच्या एकट्याला जोडता येते डम्पिंग वगैरे काही पण, सर्व काही एकट्याला जोडता येते. हे बघा मित्रांनो, काढवाळा भरले, आता घेऊन चाललोया. मित्रांनो, आता हे आठशे पंचावन्न आपण इथे थांबवलाय. आता चाललोय आपण तिकडे, भाऊ रानात आहे इथं ते हे आणायला. तिकडे बघा मित्रांनो, तिकडे आपलं आठशे पंचावन्न लावलाय आणि मी इकडे काढवाळा घेऊन चाललोय. ती गिनी गोला थोडा भाऊनी तोडलेला, ते घेऊन चाललोय आपण.
हे बघा, आठशे पंचावन्न तिकडे लावला आपला, त्याकडे चाललोय आता सध्याच्याला आपण. तर मित्रांनो, आता आपण जाऊ घरी हे कडवाळ घेऊन. ही बा, हे कडवाळ आहे. आलो सलप. फायरिंग किंग मित्रांनो, फायरिंग किंग आहे आठशे पंचावन्न. होय, अलीकडे मार, ह्या साईडला मार, आणखीन थोडं ह्या साईडला मार ह्या. आता ही बजाज सोडलं एका ठिकाणी. आता आठशे पंचावन्न आपण जागेला एका चांगले लावू आणि आता आपण जाऊ आपल्या सातशे चोवीस कडे. पुन्हा आलो आता आपल्या घरी. सात आठशे पंचावन्न ते सोडला आपला सातशे चोवीस. ही बा तुम्ही, हे आपला सातशे चोवीस तुम्हाला माहितच आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. काहीच विषय नाही.